नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या शपथविधीला देश विदेशातून 8000 मान्यवरांना निमंत्रण देण्यात आले होते. नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी आनंद सोहळ्याला कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला. नवी मुंबई नेरूळ येथे युवा मंडळ अध्यक्ष कुणाल प्रकाश महाडिक यांच्या आयोजनात LED स्क्रीनच्या माध्यमातून शपथविधी लाईव्ह दाखवण्यात आला. शपथविधी होताच फटाक्यांची आतषबाजी करत, लाडू वाटप, महिलांनी फुगडी खेळत शपथविधी सोहळ्याचा आनंद साजरा केला. महिला मोर्चा अध्यक्ष सरस्वती पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष निनाद सुनील सोनकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रकाश महाडिक, जिल्हा सदस्य संगीता घाडगे, माजी नगरसेविका शिल्पा कांबळे, माजी नगरसेवक सुरेश शेट्टी, महामंत्री जयेश थोरवे, सुहासिनी नायडू, वीरेंद्र चव्हाण, कविता चव्हाण, आदित्य पाटील, निकिता घाडगे, पद्मा देसाई, मीना पवार, ज्योती चव्हाण, जब्बार खान, ज्योती महाडिक, मधुकर कानडे, हनुमान हवालदार, धर्मांशी पटेल, सुमित कदम, भाऊ इथापे, मीना पवार, गुलाबराव बांगरे, सुभाष भट, साक्षी मांजरेकर, मधुकर कानडे, आरती दुबे, विनोद शाह, राजेंद्र जोशी असं अनेक आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थिती दर्शवत आनंद सोहळ्यात जल्लोष सर्वांनी साजरा केला.
खरं म्हणायला गेलं तर आज आपल्यासाठी दिवाळी आहे. आपला भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ता व पदाधिकारीसाठी आज हा दिवाळीचा क्षण आहे, कारण पुन्हा एकदा आपले विश्वगुरु, विश्व नेते आदरणीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांची तिसऱ्यांदा या ठिकाणी शपथविधी, भारताच्या पंतप्रधानपदी शपथविधी या ठिकाणी होत आहे. सर्वप्रथम आपण त्यांचे इथे अभिनंदन करायचे आहे. जोरदार टाळ्याच्या गजरात या ठिकाणी आपले देशाचे पंतप्रधान, हॅट्रिक पंतप्रधान म्हणून त्यांचं गिनीज बुकमध्ये नाव जाणार आहे आणि खरंच ते आपल्या भारताला विकसित भारत कडे नेत आहेत आणि या सर्व गोष्टीसाठी आपला सुद्धा खूप मौल्याचा सहभाग आहे. आपण चांगल्या प्रकारे गेली वर्षभर त्यांना या पदावर पोहोचवण्यासाठी आपण खूप मेहनत घेतलेली आहे. वर्षभर आपण लोकसभेचा प्रवास करतो आहे, लोकसभेसाठी निवडणुकीसाठी आपण या ठिकाणी काम करत होतो आणि आज खरं तर तो क्षण आलेला आहे आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदी सरकार या ठिकाणी स्थापन होत आहे. जोरदार पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात त्यांच्यासाठी स्वागत करायचे आणि त्यांचं या ठिकाणी मनोबल वाढवायचं आहे.
आणि पुढे हा कार्यक्रम आपण जशी मोदीजींची शपथविधी होईल, त्यानंतर आपण इथे फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि जनतेला लाडू वाटून जोरदार त्यांचं इथे अभिनंदन करायचं आहे आणि या ठिकाणी जल्लोष करायचा आहे. तरी कृपया आपण कोणीही जागेवरनं हलायचं नाही. आज या क्षणाच्या आपण साक्षीदार आहात, ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी आणि याचा पुरेपूर आपण आनंद
निर्वहन करूंगा। भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा। मैं नरेंद्र दामोदर दास मोदी
टाळ्या वाजवायचे.
ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित संविधान और
As such.
Doctor Subrahmanyam Jaishankar.
Modi ji अब आगे बढ़ो. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम.
नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. देशभर आज आनंदोत्सव साजरा होतोय. आपल्याही नेरूळ विभागात त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा झाला. काय सांगाल या अनुषंगाने?
खरं सांगायचं म्हटलं तर आज आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आनंद मनात मावेना अशी गत झालेली आहे. आज या ठिकाणी विश्वगुरु, विश्वनेते सन्मान्य आदरणीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. या ठिकाणी त्यांनी ही हॅट्रिक मारलेली आहे. त्यांचा जो विजन होता की भारताला विकसित भारत करायचा, हा त्यांचा पूर्वीपासून स्वप्न होता. गेली 10 वर्ष ते या ठिकाणी विकसित भारतकडे त्यांचा जो विकासाचा रथ आहे ते खेचून नेत होते. त्याच्यात बरेचशा विरोधकांनी विरोध केला, त्यांना अडथळे आणले, त्यांना खूप डिवचायचं काम केला. पण नरेंद्र मोदी साहेब हे एकमेव असे देशाचे नेते आहेत ज्यांनी पाठी फिरून बघितलं नाही, त्यांना उत्तर नाही दिला. त्यांच्या डोक्यात आणि त्यांचा ध्येय एकच होता की माझ्या देशाला, माझ्या भारत देशाला हा विश्वगुरु, विश्वात सर्वात मोठ्या प्रथम स्थानावर आणून तिथे ठेवायचं आहे. म्हणून आज या ठिकाणी त्यांनी तिसऱ्यांदा शपथविधी घेतली आहे.
कुठेतरी आम्हाला थोडेसे सीट कमी भेटले. या ठिकाणी आमचे जे काही NDAचे घटक पक्ष आहे, जसे की नायडू, तसेच आपले जे म्हणजे ह्याचे आपले नितीश कुमार यांनी सुद्धा त्यांना समर्थन दिलं आहे. त्यांना देखील कळलेलं आहे की देशाचा विकास हा एकच माणूस करू शकतो, ते एकमेव म्हणजे नरेंद्र मोदी साहेब. त्यांना इंडिया आघाडीने खूप त्यांना ऑफर दिली, आम्ही तुम्हाला उपपंतप्रधान पद देऊ, हे देऊ, ते देऊ, खूप लालच दिली. पण ते ते समजदार आहेत. त्यांनी एक विचार केला की आम्ही इथे स्थिर राहू, आम्ही NDAमध्ये राहू तर आमचा आणि आमच्या भारत देशाचा हा भविष्य उज्ज्वल आहे. म्हणून त्यांनी NDA सरकारला, थोडक्यात नरेंद्र मोदी साहेबांना या ठिकाणी त्यांनी त्यांचा पाठबळ लावलेला आहे. आणि आज पुन्हा एकदा NDA सरकार हा आपल्या देशात तिसऱ्यांदा बसलेला आहे. हा खरं तर आपला सर्व भारत देशाचे सर्व नागरिक यांनी मोदीजींवर विश्वास ठेवून त्यांना जे मतदान दिलेलं आहे, हा त्याचं यश कुठेतरी नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान म्हणून आज जे शपथ घेतली आहे त्याचा हा रिझल्ट आहे.
योग हा जगभरात नेण्याचं काम त्यांनी केलं, अवकाशयान यशस्वी मार्गी लागलं आणि हा जगातला हा भारत विश्वगुरु बनू पाहतोय. या अनुषंगाने आपण नरेंद्र मोदीला कशा प्रकारचे
बघा, कसं आहे माहिती आहे काय, नरेंद्र मोदी यांचा पूर्वीपासून एक स्वप्न आहे, माझा देश हा प्रथम क्रमांकावर राहिला पाहिजे जगात. त्यांचे प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे, अथक प्रयत्न ते करत आहेत. विरोधक खूप त्यांना डिवचत आहेत, पण ते कुठेही त्यांना लक्ष न देता त्यांचा ध्येय त्यांनी ते एक फोकस केलेला आहे की मला माझ्या देशाला एक चांगल्या स्थानावर नेऊन ठेवायचं आहे. माझ्या भारतवासियांना प्रत्येक गोष्टीची सुख सुविधा सर्व हे माझ्या भारतवासियांना सगळ्या गोष्टी भेटले पाहिजे. त्या ठिकाणी त्यांनी बऱ्याचशा योजना भारतीय लोकांना योजना त्यांनी उज्ज्वल योजना असेल, उज्ज्वल योजना असेल, आपलं मुद्रा योजना असेल, बरेचसे जनधन योजना, असे बरेचसे योजना हे भारतवासियांसाठी ठेवलेले आहे. त्यांनी त्यांनी स्वतःचा विचार न केला, त्यांनी भारतच्या प्रत्येक नागरिकाचा विचार केला आणि त्या ठिकाणी ते पुढे त्यांच्या यशस्वी वाटचालीकडे ते चाललेले आहे.
चालले आहेत. भारतीय जनता पार्टीला मोठं पाठबळ असणार आहे आणि भविष्यात येणाऱ्या महापालिकेच्या निवडणूक असतील, विधानसभेच्या निवडणूक असतील, या अनुषंगाने आपण जनतेला काय आवाहन करा?
बघा, आता लोकसभेत आम्हाला कुठेतरी थोडासा यश कमी भेटला, पण आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा हाडामासाचा कार्यकर्ता आहे. हा कोणत्याही पैसा लालच कोणत्याही गोष्टीला न झुकता मेहनतीने काम करणारा आहे. आम्ही 2029ची तयारी ही उद्यापासून आम्ही करणार. आज शपथविधी झाली आहे, उद्यापासून आम्ही 2029ची तयारी करणार आणि नक्कीच 400 पार हा आकडा 2029ला आम्ही करणार.
तीसरी बार नरेंद्र मोदी जी शपथ लिया है, भारत विश्व गुरु बनने जा रहा है, क्या बताएंगे? आनंद उत्सव आज नेरुल में संपन्न हुआ, क्या बताएंगे नरेंद्र मोदी जी के तीसरी पंतप्रधान होने के बारे में?
भारत माता की जय, वंदे मातरम। आज तीसरा बार नरेंद्र मोदी साहब ने जो शपथ ग्रहण लिया, आज आनंद का दिवस है, जो पूरा भारत देश में एक दिवाली हो गया। जो दिवाली का जो जुलूस आज हम लोग जो ये वार्ड में मिलके सब जनता के साथ में किया, स्वीट बांट के लिया और बधाई दिया सब जनता को, हमारा प्रधानमंत्री आज शपथ लिया बोल के। जो आने वाला दिन में प्रधानमंत्री को थोड़ा से तो वोट कमती हो गया, जो सपोर्ट कमती हो गया, फिर भी जो एनडीए का बाकी सपोर्टर उनको सपोर्ट करके आज देश का सरकार को मजबूत किया, मजबूत का जो करके आज सब नरेंद्र मोदी जी का शपथ विधि हो गया। तो ये आने वाला 5 साल में जो भी स्वप्न था प्रधानमंत्री का, आज पूरा करके जो भारत को जो विश्व में एक विश्व गुरु का जो रूप में करके पूरा भारत देश का जनता का जो कष्ट दूर करके जो जो योजना जो आना चाहिए भारत देश का, जो एक खाली नरेंद्र मोदी साहब खाली बोलता नहीं है, इलेक्शन में कटाकट कटाकट 1 लाख दाते बोल के जो झूठा आश्वासन नहीं दिया अभी तक, जो दिया आश्वासन पूरा कंप्लीट करके जनता का सुख समृद्धि चाहने वाला अपना जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहब, ये आने वाले दिन में भारत जनता इसका विश्वास रखेगा। आने वाले जो जो इसमें भारत जनता इसको विश्वास रखे और एक बार भी चुन के देने के जैसे जो वो काम अभी करने वाले हैं।
ताई, काय सांगाल? तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींनी शपथ घेतलेला आहे, लाडू भरवत वाजत गाजत या ठिकाणी जल्लोष या ठिकाणी महिला भगिनींनी उपस्थित दर्शक केलेला आहे, काय सांगाल?
खरोखर सांगायला खूप आनंद वाटतोय की आज आपण बघितलं असेल, आज आपला लाडके देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाचा शपथविधी आज इथे पार पडलेला आहे आणि त्यासाठी आम्ही आमच्या नेरूळ मंडलतर्फे इथे हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यासाठी लाईव्ह TV telecast करण्यात आला होता आणि सर्व आम्ही कार्यकर्ते आणि नागरिक सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम आम्ही बघितला आणि जल्लोष साजरा केला. खरोखर आनंदाचा दिवस आहे, कारण की जे स्वप्न आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नागरिकांनी असून दे, प्रत्येक कार्यकर्त्यांनी असून दे किंवा ह्या भारत देशाच्या सर्व जनतेने जे बघितलेलं होतं ते स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे आणि तिसऱ्यांदा पुन्हा एकदा आपले लाडके प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी शपथविधी घेतलेला आहे आणि भारताचा कारभार त्यांनी आजपासून सांभाळला आहे. खरोखर आपलं एक स्वप्न होतं 400 पारचं, परंतु ते स्वप्न जरी पूर्ण न झालं असेल तरी 303 सीट घेऊन आज आपण कार्य मंडळ स्थापन केलेलं आहे. आपण बघितलं असेल की निवडणुकांमध्ये इंडिया गठबंधननी जे दुसरं आपले विरोधक होते त्यांनी खूप खोटे वादे केले होते आणि त्या वाद्यांना त्याचप्रमाणे वादे करून चुकीचे संदेश आपल्या जनतेमध्ये पसरवला होता आणि त्याचा थोडासा फटका आपल्या भारतीय जनता पार्टीला पडलेला असेल. परंतु तरी आपण बघितलं तर आंध्र प्रदेशसारख्या, केरलासारख्या ज्या प्रदेशामध्ये आपली एकही कधी निवडून आलेला नेता नव्हता, त्याही प्रदेशामध्ये आज आपण भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवलेला आहे. आणि हा खरोखर आनंदाचा क्षण आहे की आज आपण पूर्ण सर्व सत्तेत येऊन महासत्ता स्थापन करणार आहोत. आणि जे स्वप्न अर्ध अधुरे राहिले होते, जे 10 वर्षात पूर्ण न झालेले होते, ते स्वप्न आज आपले नरेंद्रजी मोदी साहेब पूर्ण करणार आहेत आणि भारत हा विश्वगुरू म्हणून पहिल्या क्रमांकावरती नेण्याचं स्वप्न त्यांनी जे बघितलं आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व नागरिक आणि कार्यकर्ते त्यांच्या सपोर्टला नेहमी राहणार आहोत आणि आपलं सर्व काम करून आपल्या भारतीय जनता पक्षाला पुढे नेण्याचं कार्य आम्ही करणार आहोत. आणि त्यासाठी आज मी आपल्या नरेंद्र मोदी साहेबांना पूर्ण आपल्या नवी मुंबईच्या जनतेतर्फे आमचे जे लाडके लोकनेते गणेशजी नाईक साहेब आहेत आणि आपल्या या इथल्या मंदाताई म्हात्रे असतील, आमचे जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक साहेब असतील, यांनी सुद्धा आपल्या नवी मुंबईमध्ये जो आपल्याला महायुतीचा उमेदवार दिला होता नरेश म्हस्के साहेब, यांना सुद्धा आपण नवी मुंबईतून जर बघितलं तर खूप मताधिक्याने देऊन त्यांना निवडून आणलेलं होतं. म्हणजे आपली महाशक्ती कशी आहे की आपण एकत्र येऊन कसे चांगले काम करू शकतो, हे काम आपण इथे नवी मुंबईतून दाखवून दिलेलं आहे. आणि आमचे जे इथे नेते मंडळी आहेत ते जोशाने काम करत आहेत. त्याचप्रमाणे जसं लोकसभेमध्ये आम्ही विजय मिळवला आहे तसाच आम्ही विधानसभेसुद्धा विजय मिळवू अशी आम्ही इथे प्रार्थना केलेली आहे. आणि यासाठी मी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना शुभेच्छा देते आणि थांबते.
सांगाल, प्रभू राम पण आले आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान पण झाले. हा आनंदोत्सव नेरूळमध्ये संपन्न झाला. महिलांनी पेढे भरवत वाजत गाजत या ठिकाणी जल्लोष केला. काय सांगाल?
खूप आनंद असं वाटतंय, कारण की आज आपल्या बोलतात ना की आम्ही खूप सौभाग्य आम्हाला लाभलेलं आहे की आम्ही आज सेकंड टाइम हा म्हणजे जे जल्लोष आहे आम्ही करत आहोत. ह्याच्यापूर्वी आम्ही राम मंदिर याचं जे जल्लोष केलं होतं, आज आपण म्हणजे 500 वर्षाचा आपण संघर्ष केल्यानंतर आपल्याला राम मंदिर हे लाभलेले होते. त्याचंही लाईव्ह स्क्रीनिंग आणि जल्लोष आपण केलेलं आणि आम्ही त्याचे साक्षीदार आहोत, ह्याचा आम्हाला खूप गर्व आहे. त्याच्या व्यतिरिक्त आज आपण बघितलं की 15 वर्ष म्हणजे थर्ड टाइम मोदीजी हॅट्रिक प्रधानमंत्री झालेले आहेत. आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना लोकांनी खूप बहुमताने त्यांना निवडून आणलेले आहेत, कारण की हा इतिहासमध्ये पहिल्यांदा झालेला आहे. कारण की ह्याच्या आधी पण सरकार स्थापना झालेली आहे, पण वर्ष 2 वर्षातच सरकार पडते, पण 10 वर्ष काही अडचण नाही पाळता भारतीय जनता पार्टीचं NDA सरकारचं म्हणजे जे गठबंधन होतं त्यांनी आपले सरकार खूप सुंदर रीतीने चालत राहिल्या. बऱ्याच योजना बऱ्याच ह्यांनी कामं करत राहिलो. तुम्ही बघाल जे पहिले काँग्रेसच्या काळात होते कुठे तर बॉम्बलास्ट असत राहायचे, म्हणजे लोक दहशतमध्ये राहायचं की कुठे आतंकवादी हमला वगैरे. आज 10 वर्षात आपण कुठेही असं बॉम्बलास्ट किंवा दहशत हल्ला हे काही नव्हतं. आणि महिलांसाठी जे योजना पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी लावल्या आहे त्या सर्व योजनांचे जे लाभार्थी आहेत ते तर 100% आपल्याला मतं देतील. आज हे जे लालच देतात की आम्ही 8,500 रुपये प्रति महिने तुम्हाला अकाउंटमध्ये टाकतील, याच्या झासामध्ये कोणी आलेले नाही आहे. जे आले ते आपल्याला मतामध्ये कुठे काही थोडासा प्रभाव दिसत आहे. हा ते लक्ष्मी योजना म्हणून जे हे दिलेलं होते. आता ह्यांचे जे उमेदवार होते, जे म्हणजे स्वप्न बघत होते उमेदवारीचं, त्यांना हे नाही माहिती की म्हणजे भाषण कसं द्यायचं. ते म्हणतात की आलू टाकून सोना काढतील, म्हणजे त्यांचं भाषणही एक जोक आहे, तर ते माणूसही एक जोक आहे. तर की विरोधक कितीही काय केले तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे आज यशस्वी पंतप्रधान ठरले. आज पुन्हा एकदा शपथविधी झाले. आज सगळं महिला एवढं खुश होते म्हणजे, आणि ते पाऊसचा थेंब हा एवढा मस्त पॉझिटिव्ह वातावरण होतं, म्हणजे देवाचा आशीर्वाद सुद्धा त्या आपल्या नरेंद्र मोदीजी यांना लाभलं. सगळं महिला खूप खुश होते, सगळ्यांच्या मनात म्हणजे चेहऱ्यात एक वेगळंच तेज होतं. हा मनापासून जे प्रेम आहे नरेंद्र मोदीजींसाठी, रामजीसाठी, हे आपल्या आपण हिंदू राष्ट्रासाठी पाऊल टाकलेले आहोत. आपण एका जे पाऊल चालत आहोत ते हिंदू राष्ट्रासाठी चालत आहोत. हा प्रगती खूप मोठा जाणार आहे. मी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते, कारण की आम्हाला ह्याचा पुढचा टर्म पण नरेंद्र मोदीजी हे आपल्याला PM म्हणून हवेत. त्यांच्यासाठी आयुष्यांचे आयुष्य खूप दीर्घ असे आयुष्य लाभो तेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि सर्व मतदारांना मी खूप खूप आभार व्यक्त करते आणि अभिनंदन व्यक्त करते की आज तुमच्यामुळे नरेंद्र मोदीजी आज पुन्हा पंतप्रधान झालेले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.